मुसळे. सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी आपणासमोर झालो आहे. मागच्या गुरुवारपासून मागच्या बुधवारपासून मी माझी नवी कादंबरी आक्करबोट्या हिचं कथन आपणासमोर करत आहे. एक बुधवारी झालेला आहे, हा दुसरा भाग आहे. आणि मागच्या आपण असं पाहिलं होतं की रत्ना नावाच्या एका बाईला एक कोणी लीडर माणूस ज्याच्या गळ्यामध्ये भगवा शेला आहे आणि दाढी वाढलेली आहे, खादीचा नेहरू आणि पैजामा घातलेला आहे, तो भेटायला आला आणि मग रत्नाला त्यानं दोन फोटो दाखविले. ते कोण्या परदेशी मुलाचे होते आणि तो असं म्हणत होता की या मुलाचे डोळे निळे आहेत ते तुमच्यासारखेच. हा, रत्नाचे डोळे निळे होते हे मान्य. आणि दुसऱ्या फोटोवरून त्यानं सांगितलं की याचा जो डावा कान आहे तो मुडा आहे आणि तुमचाही डावा कान मुडा आहे. रत्नाला नवल वाटलं की हे कसं काय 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 माणूस हा कुठल्या कुठं संबंध लावतो आहे. आणि मग तिनं विचारलं की तुम्ही हे काय म्हणता, तर मग त्यांना असं सांगितलं होतं की आई, हा तिसरा कागद मी तुम्हाला देतो, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. हा तिसरा कागद आहे अमरावतीच्या मिशनरी अनाथालयाचा. या अनाथालयानं असं लिहून दिलेलं आहे या कागदावर की या मुलाचा जन्म वाशिमच्या मिशनरी दवाखान्यामध्ये दिनांक एक दिनांक दहा मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी झाला होता. आणि त्याच्या आईचं नाव काय तर रत्ना नारायण जाधव असं होतं आणि त्यांच्या गावाचं नाव होतं जाधववाडी, तालुका वाशिम आणि जिल्हा अकोला. असाच एक कागद अक्करबोट्या राजूनं तिला रस्त्यावर अडवून दिला होता. त्यावेळी तिचं नाव सरपंच पदासाठी गावात चर्चिलं जात होतं आणि तो म्हणाला होता की हा कागद हे सिद्ध करतो की तुम्हाला तीन मुलं आहेत, हे तुमच्या पहिल्या मुलाच्या जन्माचा दाखला आहे. जर तुम्ही सरपंच पदाच्या निवडणुकीला उभे राहिलात तर मी हे सगळं सरकारला देईन, किंवा मग तुम्ही निवडून आलात तरी सुद्धा मी सरकारला देईन आणि तुमची निवडणूक मी अवैध ठरवेन. अर्थात त्यावेळेस तिनं काही ते एवढं ध्यान दिलं नाही. हा, तिचा बाळंतपण झालं होतं हे मान्य होतं तिला की बुवा झालं होतं बाळंतपण माझं, पण तो मुलगा मरण पावला असं त्यावेळी तिच्यासोबत हजर असणाऱ्या वंदनानं सांगितलं होतं. आणि आता हा माणूस पुन्हा तेच कागद आपल्यासमोर ठेवतो आहे. तिला थोडंसं सनक आली की बाबा तुम्ही हे मला सांगत बसू नका, तुमचा माझा काय संबंध आहे, तुम्ही कुठल्या मुलाचा फोटो दाखवता, त्याचे कागद दाखवता आणि म्हणता की तो तुमचा मुलगा आहे, कशावरून मी मान्य करायचं? तुम्ही कृपा करून तुमचं काम झालं असेल तर तुम्ही उठा आणि माझ्या घराच्या बाहेर निघा. तिचा आवाज जरासा वाढला. रस्त्याने गावातला केशव मांदार जात होता. तो थोडासा थांबून म्हणाला, काय सुनबाई काय आहे?
जरा मोठ्यानं बोलायला. तेव्हा ती म्हणाली, काय नाही काय नाही, आमच्या शाळेचे एक गुरुजी आलेले आहेत, त्यांच्यासोबत मी बोलते आहे. हां ठीक आहे ठीक आहे. तर मग पुन्हा या दोघांचा संवाद पण थोड्याशा कमी आवाजात सुरू झाला आणि तो मुलगा माझा नाही असं सांगूनही आणि त्याला उठून जा असं म्हणूनही तो काही उठला नाही, बराच खट होता, तो बसून राहिला. आणि मग म्हणाला की आई, थोडकं थोडक्यात मी असं सांगतो मी तुम्हाला की हा मुलगा त्याच्या आईच्या शोधात परदेशातून आलेला आहे, हे तर मी आधीच सांगितलंच, पण दुसऱ्यांदा आला, पहिल्यांदा त्याचा प्रयत्न यशस्वी झाला नाही म्हणून तो दुसऱ्यांदा आता आलेला आहे आणि तो वाशिमला थांबलेला आहे, रेस्ट हाऊसला. तर काल त्यानं सगळ्या पत्रकारांना, वाशिमच्या पत्रकारांना बोलवून एक पत्रकार परिषद घेतली होती. योगायोगानं मी तिथं त्यावेळेस होतो आणि त्याच्यामध्ये त्यानं आपली जन्मकहाणी सांगितली होती आणि तो आईच्या शोधासाठी इथे आला असं त्यानं म्हटलं होतं. आणि पत्रकारांनी ते सगळं लिहून, अर्थात ते पत्रकार असतात आणि त्यांना बातम्या छापण्याशिवाय दुसरं काही करता येत नाही, पण मी त्या सगळ्यांसमोर असं आश्वासन दिलं त्या मुलाला की मी याच्या आईचा शोध घेऊन याच्या आईची भेट घडवून दाखीन आणि म्हणून मी तो प्रयत्न करतो आहे, म्हणून मी तुम्हाला भेटायला आलेलो आहे. या गावामध्ये जाधववाडीमध्ये रत्ना नारायण जाधव या नावाची दुसरी बाई तुमच्या वयाची नाही, तुमच्या वयाची नाही, आणि म्हणून तुम्हीच त्या मुलाच्या आई आहेत असं आमचं म्हणणं आहे. तिला आता काय बोलावं ते कळत नव्हतं. तरी ती म्हणाली की बस करा, आता तुम्ही माझं डोकं उठवू नका. तरी तो खिशातून आणखी काही कागद काढून म्हणाला, हे बघा, ह्या बातम्या आहेत, ह्या बातम्या आणि ह्या दिल्लीच्या त्या मिशनरी अनाथालयानं दिलेला कागद, वाशिमच्या अनाथालयाचा कागद आणि त्याचे फोटो, हे सगळं तुमच्याजवळ ठेवा आणि शांतपणे विचार करा. जर तुम्हाला वाटलं की ठीक आहे आपण त्या मुलाला भेटू, वास्तविक मीच त्याला घेऊन येणार होतो, पण तुम्हाला आवडेल न आवडेल म्हणून मी एकटा आलो तुम्हाला भेटायला, आणि जर तुम्हाला असं वाटलं की त्या मुलाला आपल्याला भेटायचं, फक्त एकदा एकदा त्याची इच्छा आहे की एकदा मी माझ्या आईची गळा भेट घेईन आणि परत जाईन, तर मग मात्र तुम्ही हे काम करा आणि त्याच्यासाठी हे माझं कार्ड ठेवा. या कार्डावर माझा नंबरही दिलेला आहे आणि माझा पूर्ण पत्ताही दिलेला आहे. मी येतो. आणि तो निघून गेला. <clears throat> तो गेला, पण रत्नाच्या मनात मनात वादळ उठलं की चोवीस पंचवीस वर्षानंतर हे अचानक आपल्या वाटेला काय येते आहे.
आणि काय येते आहे? आता आपण याला तोंड कसं द्यायचं? अर्थात तिला आणखी हेही आठवलं की आक्करबोट्या राजूनं जेव्हा तिला तो कागद दाखवला होता, अर्थात तो कागद कशामुळे त्याला मिळाला असेल? वंदनामुळे मिळाला असेल. वंदना त्याच्या पार्टीत गेली आणि वंदनानंच त्याला हे सांगितलं असेल की असं असं रत्नाला पहिलं मूल झालं होतं. मग आता वंदनाला भेटावं लागेल आणि तिला विचारावं लागेल की काय झालं, तू तर म्हटली होती की तो मरण पाला, मग आता हा जिवंत कसा? हा, आणखी एक त्या माणसानं जाता जाता सांगितलं होतं, आणखी एक खूण सांगितली होती की त्या मुलाच्या डाव्या हाताच्या अंगठ्याला एक जास्तीचं बोट आहे आणि ते लोंबकळता असं आहे, म्हणजे तो आक्करबोट्या आहे. हा आक्करबोट्या गावामध्ये फक्त एकटा राजूच आहे, पण त्याचा आपला काय संबंध? हा, एवढं मात्र नक्की की तिला तिच्या नवऱ्याच्या हाताला अकरा बोटं आहेत की काय हे माहिती नव्हतं, कारण फारसा संबंध आला नव्हता लग्नानंतर, फारसा संबंध आला नव्हता. त्यावेळेस नवऱ्यासोबत फार पुढं पुढं करायची सवय नव्हती बायकांना आणि घरात दाब असायचा सासूचा. पण कदाचित असू शकते, ते विचारावं लागेल आपल्याला वंदनाला. आणि असं एक काहीतरी मनामध्ये तिच्या चाललेला वैचारिक गोंधळ दिवसभरही तसाच होता आणि तिच्या मनावर ताण वाढत गेला. संध्याकाळी तिची सून राणी जेव्हा शेतातून आली तेव्हा रत्ना कॉटवर झोपलेली होती. झोप लागली असं राणीला वाटलं आणि म्हणून ती काही बोलली नाही. ती सरळ घरात आली, तिनं तिचे हातपाय धुतले आणि काय तिचं काम धंदा करायचा, चहा वगैरे करायचा ते तिनं सुरू केलं. तिचा नवरा शेतातूनच परस्पर म्हणजे गोविंदा हा वाशिमला गेला होता आणि तो फार उशीरा आला. जेवणासाठी तिनं रत्नाला म्हटलं होतं, पण रत्ना म्हणाली की मला काही भूक नाही, मी काही जेवणार नाही, तुम्ही जेवण करून घ्या. मग तिनं नवऱ्याची वाट पाहिली. गोविंदाही खूप उशिरा आला आणि पाहतो तर आई झोपलेली. त्यांना आत येऊन विचारलं बायकोला की काय आई का झोपलेली आहे? तर ती म्हणाली काय माहीत, मलाही माहीत नाही, पण मी जेव्हा शेतातून आली तेव्हाही त्या अशाच झोपलेल्या होत्या. मी जेवायला त्यांना उठवलं पण त्या म्हटलं की मला जेवायचं नाही, मला भूक नाही, तुम्ही जेवून घ्या. अरे असं कसं, काही दुखते गिकते का तिचं? ती म्हणे काय माहीत. तू काही बोलली का? नाही बुवा, आमचं तर कव्हाच काही होत नाही, तुम्हालाही माहिती आहे. आणि ते खरं होतं. रत्ना काही दुसऱ्या सुनेसारखी नव्हती, राणी काही दुसऱ्या सुनेसारखी नव्हती. रत्नाचं आणि तिनं तिचं कधीच भांडण झालं नाही, साधी कुरकुर सुद्धा झाली नाही.
मग गोविंदा बैठकीत आला आणि त्यानं हाक मारली, आई आई. रत्नाचं तोंड भिंतीकडे होतं. तिनं कूस बदलली, म्हणाली, काय काय बरं झोपू नयेस, काही दुखायलं का? चेहरा उतरल्यासारखा झाला, तापगीप आले का? त्यानं हाताला धरून पाहिलं, पण रत्नाला तापगीप नव्हती. नाही काय काय नाही झालं म्हणे, सहज पडू नये. पण काय कारण तर सांग, तुझं राणीचं काही बोलणं झालं काय, काय काही कमी जास्त झालं का? नाही म्हणे, काहीच नाही झालं. मग चाल जेवायला चाल. तर ती म्हणाली, नाही तुम्ही जेवून घ्या, मी जेवत नाही, मी जरासा आरामच करते. नाही नाही असं नाही, तू ये चाल, मी माझ्यासोबत राणीला तुझंही ताट वाढायला लावतो आणि आपण जेवण करू. झालं, दोघेही जेवायला बसले. तोपर्यंत आणखी राणीने एक गोष्ट सांगितली होती की मी जेव्हा शेतात चालली होती तेव्हा एक माणूस असा असा त्यांना भेटायला आलेला होता. त्या माणसाचं यांचं काही बोलणं झालं असेल तर मला माहिती नाही, कदाचित झालं असेल. आणि म्हणून मग जेवल्यावर गोविंदानं रत्नाला विचारलं की आई कोण माणूस आला होता तो, आणि तो माणूस काय म्हणत होता, त्यानं काही भानगडी उपस्थित केल्या का? तेव्हा रत्ना म्हणाली, अरे नाही, तो माणूस आमच्या शाळेचे जे सेक्रेटरी आहेत श्यामभाऊ, त्यांचा कोणी आपसातला नातेवाईक होता आणि ते काही इलेक्शन बिलेक्शन आहे ना त्याचा काहीतरी ते सांगत होता, त्याच्यामुळे असं कोणी मला बाहेरचंही येऊन कोण त्रास दिला नाही. गोविंदाला वाटलं ठीक आहे, मग मग काय, आईला जर कशाचा त्रासच नसेल तर मग काय बोलायचं आहे. तो आपला जेवला आणि नेहमीप्रमाणे आईला म्हणाला, आई तू अंग टाक, मी येतो दुकानातून, कारण तो दुकानात बसायला जात होता. टी व्ही गिव्ही लावून देऊ का? तर ती म्हणाली नाही. तो दुकानातून परत येत तर रत्ना नेहमी दररोज टी व्ही पाहत असते आणि आज मात्र तो जेव्हा दुकानातून परत आला तेव्हा रत्ना झोपलेली होती. पुन्हा त्याच्या कपाळावर आठ्या पडले की आईला नेमकं झालं काय. नमस्कार मित्रांनो, हा इथे दुसरा भाग संपला. आपण पुन्हा तिसऱ्या भागासाठी इथे बुधवारी पुन्हा भेटू.
हा व्हिडिओ अर्थात आपणास आवडेल, त्याच्यासाठी याला लाईक करा, कॉमेंट्स द्या आणि शेअरसुद्धा करा. मागच्या व्हिडिओला जवळपास दोन्ही तिन्ही ॲपवर अडीचशे ते तीनशे व्ह्यूज मिळालेले आणि मला आनंद झाला, माझा उत्साह वाढला की चला लोकांना हे आवडते आहे आणि आपण म्हणून हे लोकांना सांगायला हरकत नाही. तर या माझ्या यूट्यूब चॅनलला मोठ्या संख्येनं सबस्क्राईबसुद्धा करा. मी आपला सदैव आभारी आहे. पुन्हा भेटू बुधवारी.